Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कुरणी येथील गोठ्यामध्ये चार म्हैसींचा अचानक मृत्यू, शेतकरी कुटुंबावर काळाचा घाला. कुरणी, तालुका कागल येथील शिवाजी पार्टे आणि बाळकृष्ण पार्टे या भावांनी मिळून मुलगा अनिकेत शिवाजी पार्टे याच्या भविष्याचा विचार करून आपल्या मुलाला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत कर्ज घेऊन हरियाणा म्हैसीची खरेदी करून गोठा उभारला होता. या तरुणाच्या गोट्यातील तीन म्हैसी व रेडी शनिवारी पहाटे अचानक मृत्युमुखी पडल्या. त्यापैकी एक म्हैस 8 महिन्याची गाभण होती. सुमारे 1.5 लाख रुपये किमतीच्या 7 म्हैशी विकत घेऊन दुग्ध व्यवसाय सुरू केला होता. या माध्यमातून या गरीब शेतकरी कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा गाडा चालू होता. पहाटे अचानक वासराचा मृत्यू झाला आणि दिवसभरातच आणखी 3 म्हैशींचा मृत्यू झाला. औषध उपचार करून जनावरांचा जीव जात असल्यामुळे पार्टे यांनी फोडलेला हंबरडा सर्वांचे काळीज चिरून जात होता. सदरची घटना अन्नातून विषबाधा झाल्यामुळे घडली असावी अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. सदरची घटना कळताच संताजी शुगरचे चेअरमन व गोकुळ दूध संघाचे संचालक युवा नेते नवीद मुश्रीफ यांनी तातडीने कुरणी येथे जाऊन शिवाजी पार्टे यांच्या गोट्याला भेट दिली आणि सदरची दुःखद घटना पाहून हळहळ व्यक्त केली. नावीद मुश्रीफ यांनी शिवाजी पार्टे कुटुंबाला प्रत्यक्ष आर्थिक स्वरूपात मदतही दिली. तसेच अशा काही दुर्घटना घडून नुकसान होऊ नये म्हणून यावेळी उपस्थित ग्रामस्थ व दूध उत्पादकांना गोकुळ दूध संघाच्या किसान पॅकेज विमा पॉलिसीची पूर्तता करावी असे आवाहन देखील केले. यावेळी गोकुळ दूध संघाचे पशुसंवर्धन डॉक्टर सुपरवायझर व कुरणी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.